नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला किती दर मिळत आहे याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर पहिली बाजार समिती जाणून घेऊया. पहिली बाजार समिती वडवणी, आवक झाली 281 क्विंटलची, किमान दर भेटला 6810 रुपये, कमाल दर भेटला 7075 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 1051 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली 1761 क्विंटलची, किमान दर भेटला 6850 रुपये, कमाल दर भेटला 7251 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7000 रुपये. यानंतरची बाजार समिती भिवापूर, आवक झाली 725 क्विंटलची, किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7025 रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झाली 816 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7200 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.